Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्ही जर इथल्या लोकांचे Facebook आणि जसं तुम्ही मगाशी म्हटलात की आम्ही हिस्ट्री चेक करतो, तुम्ही इथली हिस्ट्री जर चेक केलीत तर ज्या वेळेला इथे 25 प्रयोग शिवसेनेत प्रवेश होत आहेत त्यावेळेला चुकून एखाद दुसरा धरून बांधून तिकडे प्रवेश करावून दाखवायला लागतोय, अशी परिस्थिती आमदार भरतशेठ गोगावलेंच्यामुळे इथे निर्माण झालेली आहे. म्हणजे आता उमेदवार सोडल्यास फिरायला माणसं नाहीत अशी परिस्थिती आज महाड.
ते आम्ही पाहिलं ना की मंत्र्यांना बहिष्कार टाकावा लागला मैत्रीमंडळाच्या बैठकीवर, एवढं तापलंय शिवसेना आणि राष्ट्रवादी भाजपमध्ये.
हो, ते तर आता ते जसं सिद्धेशदादांनी म्हटलं तसं ते
प्रश्न आहे की मग इथे मग म्हणून तर मुद्दा आहे की इथे तुमच्या बरोबर असे होत नाही, म्हणून तर इथे एकटं पाडलं जातं, याची जास्त हेडलाईन होते ना.
परंतु आमच्याकडे आम्ही एकटे पडून सुद्धा एकटा बासवालं गाणं आमच्यासाठीच लावलंय असं आम्हाला वाटायला लागलंय.
शेठ भरत शेठ नाही, एकच शेठ भरत शेठ म्हटलं.
का बरं एवढा का भरोसा?
आहे विश्वास त्यांच्यावरती, कारण की ते लहानापासून कोणी अगदी लहान कार्यकर्ता असला तरी ते एवढे सपोर्टिव्ह आहेत आणि प्रत्येक गोष्टीचे एवढे विचार करतात सगळ्यांचा, सगळ्या कार्यकर्त्यांचा वगैरे. त्यामुळे 100% काही झालं तरी इथं फक्त गोगावले पॅटर्न चालणार, या व्यतिरिक्त काही नाही.
आमचे भरत शेठ आहेत, ते गरिबांचे शेठ आहेत ते.
सगळेच जण म्हणत असतात की आमचे हे हे ते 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 लोकांचा आम्हालाच पाठिंबा आहे.
जे ह्या गोष्टी झालेल्या आहेत, जे आम्ही बोलतोय आतापर्यंत, जेवढे सगळेजण बोलले आहेत मंत्री bharat gogawale साहेबांवरती, त्यांनी आतापर्यंत ग्राउंड लेवलला जी कामं केली आहेत, म्हणजे आमच्या साध्या कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांनी जपलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांचं नाव घेतो.
मग असं उद्या राष्ट्रवादीवाले पण म्हणतील ना, आम्हाला पण निधी भरपूर येतो, निधी भरपूर येतो असं तेही म्हणतील ना.
त्यांनी जे महाड शहरामध्ये केलेली कामं दाखवावी आणि आम्ही आमची कामं दाखवतो. म्हणजे मंत्री bharat gogawale साहेबांच्या बाबतीत किंवा आमचे सिद्धदादा पाटेकर आहेत त्यांच्या गोष्टीच्या बाबतीत, ते रात्री त्यांना 3 वाजता जरी आमच्या शेटना जरी फोन केला किंवा आमच्या जे सिद्धदादा पाटेकर उभे आहेत किंवा पूजाताई यांना रात्री 3 वाजता जरी फोन केला ना आम्ही, तरी ते ग्राउंड लेवलला आम्हाला येऊन विचारतात की बाबा तुमचा ऍक्च्युअली प्रॉब्लेम काय आहे.
चला आपण एक प्रयोग करूया. तुमच्यापैकी कोणीतरी आता भरत गोगावलेंना फोन करून बघा, बघूया उचलतात का. चला एक प्रयोग होऊन जाऊ दे, आता सगळेजण म्हणतायत. हा,
प्रत्येकाच्या घरी जाणं, सुखात दुःखात काही प्रॉब्लेम असू दे, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह. जसं आम्ही शेटना बोलतो तसे आमचे सिद्धेशदा पण आहेत. रात्री
तुमचं हे होईपर्यंत एक उदाहरण तुम्हाला सांगतो. आता कदाचित ते बिझी कशात असले तर उचललं नाही तर कोइन्सिडन्स वाचायला नको, वाटायला नको म्हणून आम्ही एक दिवशी असंच एका विषयाच्या संदर्भात बसलो होतो आणि सिद्धेशदादांना असंच म्हटलं, रात्री 1:45 वाजता आम्ही गप्पा मारत बसलो होतो घरी त्यांच्या, आणि त्यांना आम्ही म्हटलं की असं असं आहे तर एक काम आहे शेटकडे, तर आपण उद्या फक्त जरा तुम्ही तुमचा फोन झाला की शेटला सांगा. तर उद्या का, तर फोन लावला आणि रात्री 1:45 वाजता मंत्री महोदय अलिबागला त्याला रेस्ट हाऊसला झोपलेले होते, ते म्हणजे रॅली काही सभा करून गेलेले होते, आणि 1:45 वाजता त्यांनी फोनवरती उचलून त्यांनी म्हटलं, समोरून उत्तर दिलं की येस आपल्या बाजूने हे बरोबर आहे म्हणून. हे एखादा कार्यकर्ता फोन लावतो ना, मंत्री फोन उचलतात ही मोठी गोष्ट नाही आहे मॅडम. कॉन्फिडन्स कार्यकर्त्याला आहे की आपला फोन उचलणार. हे भरत शेठच्या बाबतीत तुम्हाला 100 पैकी 90 जण जर आता तुम्ही ओपिनियन पोल घेतलात महाडमध्ये, घ्या.
फोन लागला?
म्हणजे काय, हे बघा ना, स्क्रीनवर दाखवा ना, हे बघा, हे कोण आहेत, बाईट देत आहेत ते पण तिकडे. हॅलो, ऐका ना राजूभाई, हा नाही काय झालंय, आमची पण बाईट चालू आहे, ते म्हटले हॅलो, आमची पण बाईट चालू आहे, ते म्हटले तुमच्या मंत्री महोदयांना फोन लावा, ते पहिल्या ह्याच्यामध्ये कॉल उचलतात का बघा, मग त्यांना दाखवलं <laughs> आम्ही लावून. हा ते आता इथं चालू आहे, मुंबई तकवाले आलेत सगळे. येस येस,
प्रयोग यशस्वी ठरलेला आहे. तर <laughs> जसं आता उमेदवार म्हणत होते तसा उमेदवाराचा तरी फोन जो आहे तो एका झटक्यात उचललेला आहे आणि त्यांचा दावा आहे की लोकांचे सुद्धा उचलतात, कार्यकर्त्यांचे सुद्धा उचलतात.
आम्ही कार्यकर्ते आहोत आणि त्यांना माहिती आहे की आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा तळागाळात काम करणारा आहे, त्यामुळे त्याचा फोन रात्री अपरात्री, हे भरत शेठ अगदी 3 वाजता असू द्या, 4 वाजता असू द्या, त्यांना रात्री 2 वाजता जरी झोपले ना ते आणि 3:30ला जरी कोणी फोन केला तरी ते इथं पैज लागतात, पैज. ऐकलात काय की भरत शेठ गोगावलेंना फोन लावायच्या पण पैज लागतात की रात्री 2-3 वाजता बघा शेठना फोन लावा, तो म्हणतो की तू तुझ्या नेत्याला लाव, तो म्हणतो आम्ही नाही आमच्या नेत्याला लावू शकत, पण भरत शेठ गोगावलेंना फोन लावल्यानंतर त्यांच्या नेत्याने त्यांच्या एका कार्यकर्त्यांनी जरी फोन लावला ना तरी भरत शेठ गोगावले फोन उचलतात.
अहो, आमचे सोडा, आम्ही तर त्यांचे कार्यकर्ते आहोत, पण विरोधी पक्षातले जे आहेत ना कार्यकर्ते, ते पण भरत शेठना फोन लावून त्यांची कामं रात्री 2-2 वाजता सांगतात आणि भरत शेठ फोन उचलतात. हे त्यांचं वैशिष्ट्य.
आणि त्यातूनही कुठल्या अधिवेशनात वगैरे कशातही असू द्या, त्याच्यानंतर त्यातून बाहेर पडल्यावर जे मिस कॉल आहेत त्याच्यात सगळ्यात जास्तीत जास्त रिप्लाय देणारे आमचे नामदार आहेत.
याच्यावर तुम्हाला वाटतं की ही निवडणूक सुद्धा ते काढतील?
100%.
त्याच्यापेक्षा पुढे जाऊन मी तर म्हणतो तुमचा तर नंबर त्यांच्याकडे सेव्ह नाही, तुमचा हा कार्यक्रम संपल्यानंतर तुम्ही त्यांना फोन करून बघा, तुमचाही फोन उचलला, म्हणजे असे काही गणित नाही.
Bharat gogawale आमदार, ते आमदार असतानाच आहे फोन नंबर म्हणून.
म्हणजे अशातला काही भाग नाही की फक्त पार्टीच्या कार्यकर्त्यांचेच फोन उचलतात, त्यांची बाईट चालू आहे, परंतु कार्यक्रम संपल्यानंतर तुम्ही करून बघा.
ठीक आहे,
उचलला ना.
तर फोन उचललेला आहे bharat gogawale यांच्या नंबरवरनं. जसं ते सांगतायत की तिकडे प्रेस कॉन्फरन्स सुरू आहे म्हणून कदाचित तो दुसऱ्याकडनं उचललेला असावा, पण हा त्यांचा पर्सनल नंबर आहे जो मी पण आता डायल केला, त्यांनीही डायल केला आणि तो उचलण्यात आलेला आहे. आणि हाच त्यांचा कॉन्फिडन्स आहे की अशाच पद्धतीने ते कायम अवेलेबल असतात, उपलब्धता त्यांची कायम असते, काम करतात, रात्री अपरात्री सुद्धा करतात आणि याच जोरावर पंचरंगी लढत असली तरी सुद्धा आम्ही जिंकू, आमचेच मित्रपक्ष आमच्या विरोधात असले तरी आम्ही जिंकू, हा त्यांना विश्वास आहे. त्यांच्या मित्रपक्षांकडे म्हणजे राज्य पातळीवरच्या मित्रपक्षांकडे सुद्धा आपल्याला जायचं आहे, जे इथले सध्याचे त्यांचे विरोधक आहेत त्यांच्याशी बोलण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. महाडच्या या रंगतीबद्दल, लढतीबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समधून आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. तुर्तास आता इथेच थांबतोय. कॅमेरामॅन राकेश साळसकरसह मी अनुजा, Mumbai Tak, रायगड.